हा बोला ना.
नमस्कार सर.
नमस्कार, बोला.
तोडकर साहेब, तुम्ही सांगितल्या पद्धतीने अठरा ते चोवीस जी तारीख तुम्ही दिली ना, त्या पद्धतीनं वीस तारखेपासून मराठवाड्यात पाऊस सक्रिय झालेला आहे आणि सध्या पावसासाठी आज पोषक वातावरण दिसून येत आहे.
हा हा. हो हो.
तर आज आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची चांगली शक्यता आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
दिसून येत नाही. हा हा, बोला बोला. आज जवळपास विदर्भातल्या सर्व जिल्ह्यामध्ये, आपण एक एक जिल्हे घेण्यापेक्षा सर्व जिल्ह्यामध्ये सांगतोय, आणि खानदेशमधले सर्व जिल्हे ज्यामध्ये फक्त धुळे नंदुरबार थोडा कमी अधिक प्रमाणात आहे. आता जळगाव, शहादा त्याच्या अलीकडे जो भाग आहे तो पण सगळं पूर्ण घेणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर पूर्ण संध्याकाळपर्यंत म्हणजे अकरा वाजेपर्यंत हा पूर्ण घेईल, दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, बीड जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली, वाशिम, लातूर, नांदेड आणि पूर्व विदर्भातले संपूर्ण जिल्हे तो आजच कव्हर करतोय आणि सर्व पद्धतीने कव्हर करतोय. म्हणजे आता कमेंटमध्ये शेतकरी विचारतील की आमच्या गावाकडे येईल का, त्यांच्या सुद्धा गावामध्ये रात्री बारा वाजेपर्यंत येईल. आणि सगळ्यात मोठा पाऊस सगळ्याच भागामध्ये दिवसभर शेतात न जाऊन देणारी कंडिशन ही जालन्याची असणार आहे उद्याची.
तर रात्री बी सर जालना खूप पाऊस झाला, जवळपास एक दीड तासचा पाऊस झाला.
जालना, बुल हो हो. आणि आता सुद्धा तुमच्याच कार्यालयाकडे पाऊस येणार आहे सध्या.
हा हा.
हा, सिस्टम बनलेले. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी की तेवीस तारीख सर एवढी मोठी तारीख आहे, म्हणजे जे आतापर्यंत घडलं नाहीये. हा, पावसाचा जोर हा अतिमुसळधार असू शकतो काही ठिकाणी, काही ठिकाणी चांगला असू शकतो, चांदणे ते होऊ शकतो, अशी घटना बऱ्याच ठिकाणी घडणार आहे. पण असं एकही गाव सोडणार नाही राज्यामध्ये. तुम्ही कोणताही जिल्हा विचारा तेवीस तारखेला की ह्या गावामध्ये सोडले म्हणून, सकाळपासून पहाटेपासून ते संध्याकाळपर्यंत हा पाऊस सक्रिय असणार आहे. म्हणजे एक झडच म्हणायचं.
तेवीस तारीख
हा, आणि आजची जी बावीस तारीख आहे ही जालना असेल, बुलढाणा असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जळगाव असेल, नाशिक असेल, धुळे पण आहे त्यामध्ये, पण काही गावं त्यामध्ये सोडणार आहे आजच्या कंडिशनला बावीस जूनला, पण उद्या तो सोडणार नाही. आणि त्याचबरोबर इकडे नगर परिसर असेल, बीड जालना आहेतच, वाशिम असेल, हिंगोली असेल, म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये या विदर्भ आणि मराठवाड्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज बावीस तारखेला मध्यरात्रीपर्यंत कव्हर करणार आहे. आणि ह्याच जिल्ह्याला तेवीस तारखेला शेतात जाऊन देणार नाही अशी कंडिशन असणार आहे.
म्हणजे तेवीस तारखेपासून साधारण किती तारखेपर्यंत सर?
तो फक्त तेवीस तारखेपर्यंतच मर्यादित आहे. आणि तेवीस चोवीस तारखेला सकाळी अकरा वाजेपर्यंत समजा हे वातावरण असेल, नंतर पुन्हा पाच सहा दिवसासाठी हा भाग बदलत भाग बदलत पडत राहील. पण याही काळामध्ये गरमीची तीव्रता वाढून पाऊस होत राहणार आहे. पण जे गावावर समजा आजूबाजूला आता शेतकरी काय म्हणायचे, आमच्या आजूबाजूला पडलाय आणि आम्हाला सोडलंय, ही कंडिशन ह्या दोन दिवसात पाहायला मिळणार नाही आपल्याला, ते आम्हाला सोडले म्हणून असा एकही शेतकरी म्हणणार नाहीये.
म्हणजे बावीस तेवीस बावीस तारखेला मराठवाडा विदर्भ कव्हर होणार, तेवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्र.
पूर्ण कव्हर. हा, आणि टायमिंग त्यांनी लक्षात घ्यायची. आता काही शेतकरी म्हणतील साहेब आता अकरा वाजले आमचा अजून कव्हर केला नाही. त्यांना सांगितलं मी मध्यरात्रीपर्यंत, मध्यरात्री म्हणजे दोन वाजता ह्या भागामध्ये तुमच्या गावापर्यंत दाखल होईल. आणि कमेंट कधी करायच्या शेतकऱ्यांनी, उद्या दुपारी तीन वाजता की आमचा भाग म्हणून सोडला म्हणून.
अच्छा अच्छा.
हा, कारण एकही भाग सोडणार नाही, सिस्टम तसं बनलेलं आहे. आणि तुम्हाला मी अगोदरच सांगितलंय की राज्यामध्ये सर्व दूर राज्यव्यापी पाऊस येणार आहे.
आणि कदाचित वाऱ्यामुळे एक दिवस मागे पुढे होतील. तो एकवीस, बावीस आणि तेवीस ह्या तिन्ही तारखेला तो पूर्ण कव्हर करणार आहे. आपण चोवीस बी याच्यामध्ये घेतली नाहीये. ठीक आहे.
हा, राईट राईट
आणि याच काळामध्ये सर एक पॉझिटिव्ह गोष्ट आपण अशी दिलासा दिला होता शेतकऱ्यांना, ज्यांना भरोसा होता त्यांनी ते ऍक्सेप्ट सुद्धा केले. पण ह्या अठरा तारखेला अशाही बातम्या होत्या महाराष्ट्रामध्ये, मी पाहत होतो की मान्सून आठवडाभर लांबणीवर आहे, बरोबर आहे का?
राईट राईट राईट.
पेपरच्या न्यूज प्रत्येक कोणती, मी वैयक्तिक नाव घेत नाहीये, पण सगळे सव्वीस तारखेनंतर बोलायचे. पण आता पॉझिटिव्हली बातम्या सुद्धा येत आहेत की आता उद्या चांगला पाऊस आहे, आज चांगला पाऊस आहे, सगळं बोलतायत. पण अजूनही सर्वदूरची भाषा कोणी वापरत नाही. तर प्रत्यक्षात मित्रांनो, जे विदर्भ असेल, मराठवाडा असेल आणि खानदेश असेल, या जिल्ह्यामध्ये शेतात जायची गरज पडणार नाही, एवढी कंडिशन चांगली आहे उद्याची सुद्धा. आणि आज तर बावीस जूनला तर पूर्ण करतोय तुमचं मध्यरात्री.
मध्यरात्रीपासून मराठवाडा विदर्भ.
हो. आणि हा, आणि जालन्यातले असे काही तालुके सर, त्याला आता दुपारपासून पाऊस चालू झालाय, तो पाऊस पाच सहा वाजेपर्यंत पूर्ण करणार आहे.
चालतं सर, चालतं
हा, पण सर्वदूरची व्याप्ती ते उद्या दिवसभरात पूर्ण करेल.
चालतं सर, आनंदाची बातमी आहे.
खूप आनंदाची बातमी. धन्यवाद सर.
चालतं सर, धन्यवाद.
Thank you.